नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आठ हजार शंभर रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. भिवापूर असेल, सावनेर असेल, सिंधी सेलू असेल, उमरेड असेल, काटोल असेल, दुधनी असेल, भिवापूर असेल, या सर्व लेट मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी अशी आहे की सी सी I अंतर्गत आता हेक्टरी जी काही मर्यादा आहे ही सरकारने सर्व जिल्ह्यांमध्ये वाढवली आहे. वीस ते तीस टक्के हेक्टरीच्या अजून सरकार खरेदी करणार आहे. आठ हजार तीनशे रुपयांनी ही खरेदी होणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. आजचा कापूस मार्केट रेट, सरासरी कापूस बाजारभाव कुठे सर्वात कमी आहे, कुठे सर्वाधिक आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट. पहिलं मार्केट आहे किनवट मार्केट. सातशे वीस क्विंटल आवक आले, सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. किनवट मार्केट सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी रुपये प्रति किलो किनवटचा आजचा कापूस मार्केट अपडेट रेट. हिंगणघाट कापूस मार्केट चार हजार पाचशे सहासष्ट क्विंटल आवक आले, सात हजार ते आठ हजार चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट चार रुपये. सावनेर कापूस मार्केट तीन हजार क्विंटल आवक आले, सात हजार ते सात हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर कापूस मार्केट सरासरी दर सत्तर ते अठ्ठ्याहत्तर पॉईंट सात रुपये. बोरगाव मंजू सतराशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बोरगाव मंजू मार्केट सरासरी दर साठ ते ऐंशी पॉईंट सहा रुपये. अकोला पंचवीसशे चार क्विंटल आवक आले, सात हजार ते आठ हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कापूस मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट आठ रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आपण जर बघितलं तर जालनामध्ये आठ हजार, अकोलामध्ये सात हजार तीनशे रुपये, उमरेड सात हजार तीनशे ऐंशी रुपये, हिंगणघाट सात हजार सहाशे पंच्याऐंशी, यावल सहा हजार आठशे, पुलगाव सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अकोला आठ हजार शंभर, जालना आठ हजार शंभर रुपये, सिंधी सेलू सात हजार सहाशे रुपये, किनवट आठ हजार शंभर रुपये. लेटेस्ट कापूस मार्केटचे अपडेट रेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.